माझा शेतकरी न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना सातव्या हप्त्याचे अनुदान वितरित करण्यास राज्य शासनाने हिरवा कंदील दिला आहे. कृषी विभागाने या संदर्भात शासन निर्णय काढला असून लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यात थेट अनुदान जमा होईल, अशी माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. राज्यातील तब्बल ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ मिळणार असून त्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेत पात्र शेतकऱ्यांच्या दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. त्यातच राज्य शासनाने प्रतिवर्षी आणखी सहा हजार रुपये अनुदानाची तरतूद करून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. या दोन्ही योजनांच्या एकत्रित लाभातून शेतकऱ्यांना दरवर्षी बारा हजार रुपयाचे अनुदान मिळते. या योजनेअंतर्गत आतापर्यंत सहा हप्ते वितरित करण्यात आले आहेत. आता सातव्या हप्त्याअंतर्गत एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेत सामील असलेले सर्व लाभार्थी शेतकरी राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे लाभार्थी ठरणार आहेत. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.